आज शिवसेना पक्षाच्या शिवसेना ग्रंथालय सेनेचे विजय देशमुख यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शेकडो युवकांचा शिवसेनेत पक्षप्रवेश शिवसेनेचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जनसामान्यांसाठी समर्पित नेतृत्व असणारे एकनाथ शिंदे यांच्या कामावर विश्वास ठेवून शेकडो युवकांनी आज शिवसेनेत पक्षप्रवेश केला शिवसेना पक्षाचे विधान परिषद गटनेते आमदार तथा हरिद्राचे अध्यक्ष कॅबिनेट मंत्री दर्जा आमदार हेमंत पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि सो राजश्रीताई हेमंत पाटील यांच्या हस्ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला खूप आनंद वाटतो आमचे माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश, विश्वास ठेवत त्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत आमच्या किनवट माहूर मतदारसंघातील सगळ्या ग्रंथालय चळवळीत काम करणाऱ्या आणि इतरही सर्व शिवसेनेच्या कार्यशैलीवरती विश्वास ठेवून काम करणाऱ्या अनेक युवकांनी आज या ठिकाणी अनेक पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे आमचे ग्रंथालय सेनेचे महाराष्ट्राचे प्रमुख बी जी देशमुख दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही सगळी मंडळी नांदेड येथे आलेली आहे माननीय नामदार हेमंत पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्ष प्रवेश व्हायचा होता परंतु आज पक्षाची मुख्य बैठक मुंबई येथे असल्यामुळे आमचे सर्व आमदार माननीय हेमंत पाटील साहेब सर्व जिल्हा प्रमुख हे मुंबईला आहे त्याच्यामुळे त्यांच्या वतीने मी हा पक्ष प्रवेश करून घेतलेला आहे परंतु लवकरच हेमंत पाटील साहेब यांच्या उपस्थितीत या सर्वांना मार्गदर्शन मिळेल पुढची भूमिका पुढील वाटचाल या संदर्भात या सगळ्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने तळागाळातील माणसांसाठी काम केलेलं आहे सर्वसामान्य लोकांच्या समस्या ओळखून वेळेवरती तत्पर राहून त्यांच्या हाकेला ओ देत चोवीस तास सेवेत राहण्याचं जे व्रत त्यांनी अंगीकारलं होतं आणि म्हणूनच हिनवट सारख्या दुर्गम भागात म्हणजे कुठल्याही पक्षाचं लेबल नसलेला एकदम फ्रेश ज्याला म्हणता येईल माणूस की तो माणूस आज पक्षाला जोडला जातो ही मला वाटतं खूप मोठी ताकद आज शिवसेनेच्या पाठीमागे उभे राहतात निश्चितच वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं जे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे व्रत होतं त्या व्रताला अंगीकारून ही सगळी मंडळी आज पक्षामध्ये प्रवेश आहेत त्यांचं मनापासून मी स्वागत करते आणि पुढील त्यांच्या खूप खूप शुभेच्छा देतो आज या ठिकाणी आमचे जे ज्येष्ठ नेते ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या राज्यामध्ये शिवसेना पक्षामध्ये ग्रंथालय चोवीचं काम मोठ्या जोमाने चालू आहे ते माझे आदरणीय गुरुवर्य हेमंत भाऊ पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज किनवट आणि माहूर मतदारसंघात जे सामाजिक कार्य करणारे कार्यकर्ते आहेत हेमंत भाऊच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून शिवसेना पक्षामध्ये आज मोठ्या प्रमाणात प्रवेश त्यांनी केलेला आहे हा प्रवेश जयश्री ताईंच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे आणि खर तर बाळ जन्माला आल्यानंतर आईचाच आशीर्वाद लागतो आपण हे सगळे सामाजिक कार्यकर्ते आहेत राजकारणाच्या जर... पायरीवर यांचा जन्म आज सुरू झालेला आहे आणि त्यामुळं आईच्या रूपानं ताईंचा आशीर्वाद आपल्या सगळ्याला मिळालेला आहे आणि नक्कीच ज्या माऊलीचा आशीर्वाद ज्याच्या पाठीशी डोक्याशी असतो तो माणूस उपाशी मरत नाही हा माझा विश्वास आहे आणि साहित्य क्षेत्राशी आपण जोडून काम करणार आहात तो आम्हाला आपल्या सगळ्यांना माहिती असावी ताईंच साहित्य क्षेत्रामध्ये असलेलं कामाचं कौतुक त्यांच्या पुढे करणं हे कमी आहे त्यांचं आज माझं सुद्धा भाग्य आहे की मला म्हणता येणार नाही पण म्हणावंच लागेल ताईंचीच गरज होती आम्हाला ताईंचं साहित्यशी नातं जे आहे ते नातंच खरं आपल्या आमच्या चळवळीशी आहे आज ताईंच्या सोबत माझा दुसरा कार्यक्रम झाला एकदा आपण तुपक्यामध्ये कार्यक्रम घेतला आणि ताई ही मंडळी तुम्हाला ओळखत नाही पण तुमच्यासाठी इमानदारीनं लोकसभेच्या वेळेस खूप काम केलेलं आहे आणि मी आपल्या सगळ्यांना हेमंत भाऊकडून आश्वासन देतो ताईकडून आश्वासन देतो तुमचं कुठलंही काम असलं तर हे चोवीस तास तुमच्यासाठी दरवाजा उघडा राहणार आहे हे महत्वाचे आहे आपल्याला वर कोण आहे यापेक्षा मला जवळ कोण आहे तुम्ही इथं हाक द्या तुमच्या नक्की तुमची कुठलीही अडचण असेल ते पूर्ण होईल धन्यवाद